लोक पोलीस नाही मारते बरं का, बघ त्यांच्या हातात दंडे बिंडे. तू काही केलं तर नाही ना?
थोडे असते.
मॅडम, मला
नाही नाही
खरं तर मॅडम आमचं काही चुकलं नाही, आम्ही काही चुकीच केलं. आम्ही साधे रील्स स्टार मॅडम.
आम्ही फक्त रील्स बनवतो मॅडम, दुसरं काहीच करत नाही.
आमच्या रील्स मध्ये काही चुकीचं पण नसतं मॅडम, खरंच.
घ्या रे ते इकडं.
हात जोडून विनंती करतो मॅडम, असं जर काय असेल ना तर आजपासून रील्स करणं सोडून दे मॅडम आम्ही.
हो मॅडम, खरंच.
हो.
सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहू नका अशा कोणाने तुम्हाला सांगितले आहे का? तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही आमचे स्पर्धामध्ये सहभाग घ्या. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलांनी तुमच्यासाठी आयोजित केला आहे सप्तरंग रील स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि याच्यासाठी आमंत्रित करायला मी तुम्हाला इथे बोलवली होती. या स्पर्धामध्ये दोन विषय आहे, व्यसनमुक्त समाज आणि सशक्त महिला. याच्यासाठी तीस सेकंड पासून ते नब्बे सेकंड पर्यंत कोणतीही भाषामध्ये, अंग्रेजी असो, मराठी असो किंवा हिंदी असो, तुम्ही माझ्याकडे रील्स पाठवू शकता. या ईमेल I डीवर पंधरा सप्टेंबर मध्यरात्रीपर्यंत तुम्ही तुमचे रील्स पोहोचवा आणि सर्वोत्कृष्ट रील्सना आकर्षक बक्षीस आणि सन्मान दिली जाणार आहे. मी आपले सर्वांना मनापासून आवाहन करते की जास्तीत जास्त प्रमाणाने यामध्ये सहभागी व्हा आणि तुमचे संदेश, तुमचे रील्स आमच्याकडे आणि पूर्ण समाजपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमची रील, व्यसनमुक्त समाज, सशक्त महिला.